नमस्कार मित्रांनो, जय हिंद. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेजेस झाले की सर, एखाद्या विषयावर व्हिडिओ बनवा, पोलीस भरती आहे की नाही, आमच्या अभ्यासात मन लागत नाही आहे, मग आमची परिस्थिती असं आहे, सर जॉब करू की भरती करू? तर बघा मित्रांनो, सविस्तर या विषयावर बोलू, जास्त व्हिडिओ लंबा होईल, त्यापेक्षा शॉर्टमध्ये सांगतो. बघा, छत्रपती संभाजी महाराज नगरची ही बातमी आहे आजची एक जानेवारी दोन हजार पंचवीसची आणि यामध्ये दिलेलं आहे बघा, शहरात तीन हजार आठशे सत्तावन्न पोलीस, शहराच्या सतरा लाख लोकसंख्येची सुरक्षाची जबाबदारी फक्त सतरा पोलीस ठाणे आणि तीन हजार आठशे सत्तावन्न पोलिसांवर आहे. वाहतूक विभागात केवळ फक्त दोनशे अठरा पोलीस आहेत. बघा, यामध्ये दिलेल्या पुणे पिंपरी चिंचवड पोलिसांचे जानेवारीत प्रस्ताव, नोव्हेंबरमध्ये अकरा नवीन पोलीस ठाणे. तर मित्रांनो बघा, सांगण्याचा विषय असा आहे की नवीन नवीन पोलीस स्टेशन आणि नवीन पोलीस आयुक्तालय बनत आहेत आणि आगामी काळात आपण पाहिलंच आहे की दोन हजार चोवीसपर्यंत ज्या रिक्त पदांच्या जागा यांनी मागवलेल्या आहेत आणि मला जी माहिती भेटली आहे त्यानुसार मी सांगितलं मंत्रालयीन की दोन हजार चोवीसच्या रिक्त पदांची शासन जाहिरात टाकणार आहे, परंतु ते कधी? मित्रांनो, कसं असते की ही प्रोसेस जोपर्यंत संपत नाही या भरतीची सतरा हजारची, जे आता मुंबईचा पेपर बाकी आहे, त्यांची निवड यादी बाकी आहे, तोपर्यंत ही प्रोसेस झाल्याशिवाय नवीन जाहिरात पडणार नाही आहे, हे मी आधीच तुम्हाला सांगितलं. आणि बघा, एक अंदाजित सांगतो मी तुम्हाला, येणाऱ्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. परंतु विषय असा आहे की आता तुम्ही म्हणता की सर फक्त रिक्त पदांची भरती होईल का? तर बघा, यासाठी तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल, कारण की या पेपरातच तुम्ही बघा की इथे दिलेलं आहे की पोलीस आयुक्तालयामार्फत शासनाला पाठपुरावा करूनसुद्धा त्यांना न्याय भेटून नाही राहिला. बघा, पाच वर्षापासून शहर पोलीस नवीन साठ आणि सहाशे पोलिसांच्या प्रतीक्षेत. तर बघा मित्रांनो, बऱ्याच मनुष्यबळाची कमतरता आहे राज्यात, परंतु आपल्याला थोडा शासनाकडे जर पाठपुरावा करू, मुख्यमंत्री साहेब, आमदार महोदय साहेब, मंत्री महोदय साहेब कोणत्या, तर नक्कीच आपल्याला पोलीस भरतीमध्ये जागा वाढवू शकतो आपण. थोडा आपल्याला शासनापर्यंत मागणी वाढवावं लागेल आणि नक्कीच भरती ही दोन हजार चोवीस पंचवीसची एकत्रित होईल. याकरिता सर्वांनी जर प्रयत्न केले तर नक्कीच भरती आपल्याला मोठी पाहायला भेटेल. मी तर माझ्या परीने प्रयत्न करणार आहे सी एम साहेबांना भेटून की साहेब भरती एकत्रित राबवा, दोन हजार चोवीस संपलेला आहे आणि दोन हजार पंचवीसच्या पण जागा रिक्त आहेत आणि सर दरवर्षी थोडी थोडी भरती घेण्यापेक्षा दोन वर्षाची एकत्रितरित्या भरती घ्या, कारण की चोवीस तर संपलेला आहे, दोन हजार पंचवीस लागला आणि आता हा पण वर्ष भरतीच्या याच्यात जातो, चार सहा महिने पूर्ण प्रोसेस होऊन निवड यादी लागून. तर मित्रांनो, तर सांगण्याचा तात्पर्य हा आहे की जर आपण मागणी केली शासनाला, पाठपुरावा केला तर नक्की दोन हजार चोवीस पंचवीसची एकत्रित भरती म्हटलं नाही तरी अंदाजे चौदा पंधरा हजार आपल्याला पाहायला भेटू शकते, परंतु याकरता आपल्याला स्वतः शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची न्यूज आहे. बघा, मी व्हिडिओ याकरता केलेला आहे की ह्या पेपर कटिंग पण होती आणि मुलांचे कंटिन्यू कॉल मेसेज झाले की सर एखाद्या विषयावर व्हिडिओ बनवा, म्हणून हा विषय पण गृहीत धरून मी व्हिडिओ बनवला आहे. बघा, नेमका कराय प्रस्ताव, सातारा ठाण्याच्या हद्दीत विभागीकरण करून सातारा ग्रामीण नवीन ठाणे निर्माण करावे, अशा बऱ्याच ठिकाणी मागणी केलेली आहे की पोलीस स्टेशन आयुक्तालय, पोलीस स्टेशन आणि वाहतूक विभागामध्ये कर्मचारी नाही आहे, अशा प्रकारची ही न्यूज आहे मित्रांनो. बघा, हॅलो छत्रपती संभाजीनगर एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अपडेट असली तरच व्हिडिओ बनवू, कारण की कसं आहे, खोट्या बातम्या सांगून आणि फेकाफेकी करून पंचवीस हजार भरती आहे, वीस हजार भरती आहे, त्यापेक्षा एखाद्या महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवलेला महत्त्वाचा असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.